नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैया कृपांकित असलेले सर्व नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सर्व सदस्य, जे परिक्रमा करू इच्छितात, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, जे परिक्रमा करण्यासाठी उत्सुक आहे आणि जे परिक्रमेमध्ये सध्या चालत आहे, अशा सर्व मा नर्मदा मैयाच्या कृपांकित सर्व भक्तांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आज सर्वांना ज्ञातच आहे की आपण आपल्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती आपल्या दर्शकांपर्यंत आपण पोहोचवत असतो, जी नवीन परिक्रमावासियांसाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत गरजेची माहिती असते. मग आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर आजचा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवत आहे की बाबा मी माझ्या महाराष्ट्रातील जनतेला काही दाखवू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना नावं ठेवण्याचं कारण काय, आपल्या लोकांची वागणूक कशी आहे, आपल्या लोकांचं वर्तणूक कसं आहे, आपले लोक आश्रमात किती वाजता पोहोचतात, आपले लोक सगळे झोपल्यानंतर मोबाईलवरती किती वेळ बोलतात, झोपलेल्या लोकांना कशी तकलीफ आपल्याकडून होते, सगळं मी तुम्हाला निदर्शनात आणून देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा, स्किप करायचा नाही. का दाखवतो हा व्हिडिओ? दाखवण्यामागचा फक्त एकच हेतू आहे की आपल्यामुळे आपल्या राष्ट्राला जर कोणी नाव ठेवत असेल, वारकरी संप्रदायाला जर कोणी नाव ठेवत असेल, तर आपली परिक्रमा ही कधीही चांगली होत नाही. म्हणून मी कळकळीची विनंती करतो, व्हिडिओ तुम्ही पहा. तुम्हाला वाटत असेल महाराज काहीतरी चुकीचं सांगतायत, तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा. व्हिडिओ जरी मोठा असला, त्या मोठ्या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्रीयन परिक्रमावासियांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, जी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल, जी तुमच्यासाठी अत्यंत गरजेची ठरेल. मी माझा जास्त अभिप्राय देणार नाही, 2 मिनिटांमध्ये मी माझा या ठिकाणी संपवतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पहा, आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नियमात परिक्रमा करायची असेल तर माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही स्वतः पहा, परत म्हणू नका की मी काहीतरी चुकीचं बोललोय. चला व्हिडिओकडे जाऊया आपण.
5 मिनिटं चहाला थांबवू शकत नाहीत बघा.
तर
सकाळी 7 वाजता हे बघा 10 ते 11 किलोमीटर चालत आलेले आहेत. चहासाठी थांबा म्हटलं तर हे चहासाठी सुद्धा थांबायला तयार नाही.
तर तिकडचे आले सकाळी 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 तुम्हाला सांगतो पहाटे पहाटे 20-25 निघून गेले आणि हे आले तर 5 आणि 5 10 आणि 5 15 20 25 आले
इतकी गडबड कशासाठी आहे? आपल्याला जायचं आहे कुठं नेमकं, आपण काय करतो याचं सुद्धा भान आपल्या माणसांना राहत नाही. खूपच वाईट परिस्थिती आहे. याच्यामध्ये फक्त आपलीच माणसं आहेत असं नाही, पण प्रामुख्याने आपले माणसं जास्त असल्यामुळे आपण त्या ठिकाणी सगळ्यात जास्त बदनाम होत आहे.
चहाच्या लाईनला सकाळपासून त्यांना लय लांबून आले ते 10-15 किलोमीटर.
खूपच बिकट परिस्थिती आहे महाराष्ट्रीयन लोकांची ना.
नर्मदे
सगळीकडे धांदर उडालेली आहे. आपण परिक्रमा कशी करतोय, कशी करायला पाहिजे याची सुद्धा जाणीव नाही.
आला वेळ झाला तरी पण काय इथं थांबले आम्ही.
5 मिनिटासाठी काय अडचण आहे चहा घ्यायला, पण आपण थांबायला तयार नाही.
ते आलं नाही म्हणून जाते नावराची चालत लगेच निघून. हे सगळे नाशिकची गँग, पुढं पण नाशिकची गँग.
आपल्याला पटकन रेकॉर्ड तोडून आपल्याला घरी यायचं असतो. कोणी 30 दिवसात करते. परिक्रमा करताना आपण ज्या चाललोय ते ध्येय गाठत असताना आपल्या पावलानं समोरचं घर असेल, समोरच्या आश्रमाला सुद्धा थोडाफार पुण्याचा वाटा भेटावा म्हणून ते लोक आपली सेवा करायला त्या ठिकाणी तयार राहत असतात. पण आपण काय करतो, त्यानंतर ते त्यांचा विचार करत नाही. पुढं चालून गेल्यानंतर बघा ते बाबा परत काय सांगतात.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
क्या बोले?
जाने का रस्ता
जाने का रस्ता. त्यांच्या पाया गुडघ्याचं ऑपरेशन झालंय.
ऑपरेशन झाले,
हे का, हे का दाखवा. आणि शेल देऊन आले. हो का, हे दिसलं का ही लाईन एवढी मोठी?
बदलवलेले पूर्ण.
हा. आणि आज सकाळी कुठून आले तर नावराच्या तिथनं, मग साधारणतः 10-12 किलोमीटरहून आले.
काय 10-12 किलोमीटर आलो सुद्धा चालून चालून आलो.
हा. आणि आता वाजलेत 7:30,
हा, 8 किलोमीटर चालून आलो आम्ही.
8-9 किलोमीटर नाही, 10-12ची मला माहिती आहे नावरा कुठे.
हो हो, 10च्या दरम्यान.
10 किलोमीटर आहे
रोज आम्ही 30 किलोमीटर चालतो साधारण.
नाशिकचे. हो चालेल, नाही चांगलं आहे. तुम्ही अजून चालाय पाहिजे 40-45.
28 30, 28 30 28 नाही चालून पुढं आता रूट पडलं, रुटीन झाले आता काय.
आणि सुरुवातीला ऐकलंय चालला ना.
हो, सुरुवातीला जास्त चालल्यामुळं पाहायला तकलीफ झाली थोडी.
हा, आणि आता थोडं कमी केलंय.
आता व्यवस्थित आहे एकदम काही.
आता परत तिकडे गेलं की
हो हो, आणखी 40च्या दरम्यान.
तुम्ही आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल बाबाच्या पायाची काय परिस्थिती आहे.
हा. नर्मदे हे दगडू महाराज घाट आहे बरं का.
बाबा अगोदर किती चाललेत आणि आतासुद्धा ते काय तयारी ठेवतात.
या घाटावरती रामेश्वर आणि कपिलेश्वर
गुडघ्याचं ऑपरेशन झालं तरी बाबा थांबायला तयार नाहीत. अजूनसुद्धा 50 किलोमीटर चालण्याची प्रतिक्षमता ते ठेवतायत.
तिथं ना काही देणं घेणं नाही, फक्त ह्या आश्रमातून निघायचं आणि त्या आश्रमात चालायचं असं चाललंय सगळं.
कुठं जायचं आहे आपल्याला, आपण करतोय काय? वयाच्या शेवट परमार्थाला लागल्यानंतर एवढी गडबड का करावी?
नर्मदे इकडे इकडे या इकडे चला.
पाहत्या मावल्या चहासुद्धा घेऊन द्यायना त्यांना, इतकी गडबड का?
नर्मदे हर.
एवढी टोळी नाही गेली पाहिजे परिक्रमेला.
हा चला.
परिक्रमा कशी करायची, टोळी परिक्रमा काय असते हे इथं पहा, तुम्हाला सांगतो. सगळे एका ठिकाणी.
त्रास तुम्हाला सांगतो, इतके त्या लोकांची परिस्थिती सुद्धा नाही त्या मापानं ते लोकांना जेवण भेटण्यासाठी काही काही सज्जन जे आहे ते कोणी 10 रुपये, 5 रुपये, काही 10-50 रुपये अशी तरी टाकायला पाहिजे, पण ते सुद्धा टाकती नाही.
आता बघा शूलपाणीची व्यथा सांगत असताना बाबा सांगतात, तिथलचे लोक म्हणतात आम्हाला काहीतरी दान धर्म करीत चला, देत चला. तुम्हीच ऐका स्वतः, मी माझा आवाज कमी करतो आता.
हा, हे जे आपले रिअल अनुभव आहेत ना ते सांगायचे मला. का सांगायचे माहिती?
रेल अनुभव आहे हा.
बरं, किती किती लोक जेवाय असतात एका टायमाला?
आणि ते एका टायमाला कमीत कमी 70-80 लोक जेवायला राहायचे, आम्ही स्वतः होतो त्याच्यात.
आणि भाकरी खिचडी
सगळं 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 खाणंही बी एकदम पोटभर, डबल टिबल वाढायची, इतकं भारी काम त्यांनी
हा बरोबर. हा,
एक ठिकाणच्या नाही राहिले, डबल केलं परत, डबल.
केलं.
शिल्लक नाही राहिलं तर बघा, म्हणजे आपल्या तिकडं.
हा, परत डबल केलं.
आणि परिक्रमावासी सगळ्यात जास्त कुठले भेटले?
शूलपाणी मंदिर जास्त
नाही, कुठल्या गाव, कुठले कुठले कुठलं पण ग्रुप कुठले होते मोठे?
लय पब्लिक आता नेपाळ सगळे
आपले महाराष्ट्राचे भरपूर आहे, भरपूर आहे महाराष्ट्राचे भरपूर.
महाराष्ट्राचे दुसरे लोक.
सगळ्यात जास्त परिक्रमावासी कुठले आहेत?
हा, जास्त परिक्रमावाले, पण रुपया टाकती नाही हो.
<laughs> नर्मदे यार.
आपले महाराष्ट्रीयन लोक त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या लोकांची गरिबी पाहून कमीत कमी आपण 10-20 रुपये टाकायला पाहिजे.
तर यांचे जे अनुभव आहेत, ह्यांनी सुद्धा खरं सांगायचं 50-50 100 रुपये काही आश्रमामध्ये टाकले तर ह्यांनी पण टाकले.
बाबाची इच्छा आहे, बाबाने बोलून दाखवलं, तुम्ही सगळं ऐकलंय.
तर आवर्जून मी हा व्हिडिओ अशासाठी करतोय की परिक्रमावासींची संख्या वाढलेली आहे आणि शूलपाणीमध्ये तशी परिस्थिती आहे का त्या लोकांची?
खूपच व्यथा आहे, खूपच शूलपाण्याची बिकट परिस्थिती. त्या लोकांना जर आपण सहानुभूती दाखवली, मदत केली तर ते लोक आपल्याला 110% मदतीला हात पुढं करतील.
किती गरीब आहेत ते,
आता पुढं चालून बघत होते बाबा, बाबा दिवसभर चाललेत तरी मोबाईल व्हिडिओ, बाबा व्हिडिओवरती बोललं पाहिजे, घरच्यांनाही बोललं पाहिजे, पण प्रमाणात चाललं पाहिजे.
आहे का नाही?
व्हिडिओ कॉल कसं काय काय घरचं विचारपूस झाले पाहिजे, पण जास्त पण नको आहे वेडे, मोबाईल वेडे याला म्हणतात. खूप म्हणजे निदर्शनात जे आलंय ते आपण दाखवतोय. आता विनाकारण कोणाला आपल्याला तकलीफ द्यायची नाही किंवा काय. बरेच परिक्रमावासियांना मैयाची आरती म्हणता येत नाही, ते फोनवरती आरती लावतात, आरती करतात. पण परिक्रमेत असताना आपण मैयाची आरती पाठ करावी, मैयाची आरती म्हणावी, हे काही लक्षात न ठेवता फक्त त्याच्यावरती इलेक्शनच्या बातम्या बघतात. आता तुम्ही तिथं निवडणुकीला गेलेत का कशाला गेलेत हे जर तुम्हाला कळत नसेल, फक्त इलेक्शन फक्त इलेक्शनच चालायचं. घरचं कसं
आता बसायचं ते जेवायला.
आपण ज्यावेळेस मोबाईल पाहतो, व्हिडिओ बघत असताना आपण हा विचार केला पाहिजे की आपला शेजारचा माणूस आरती करतोय का काय करतोय, आपल्या मोबाईलचा आवाज कमी असावा, कमी प्रमाणात ठेवावा. आरती करणाऱ्याला त्या ठिकाणी आपल्याकडून विक्षेप होता कामा नये. आरती मैयाची कानावरती पडल्यावर आपल्याला सुद्धा मैया उद्धार करीत असते, म्हणून ऐकत जावा. आता सगळे झोपल्यानंतर रात्री महाराज मोबाईल बघतायत, सगळे झोपले, महाराज मोबाईलवरती दंग आहेत. मला सांगा शेजारच्यांनी कसं झोपावं बरं, जर कानावरती आवाज पडला तर त्याने झोपायचं कसं? आता तुम्हाला एवढंच नाही, समोरचा माणूस पहा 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 त्या ठिकाणी आता दिवसभर चालले किती अंदाज नाही, पण रात्री मोबाईल बघितल्याशिवाय झोपत नाही. शेजारच्याला झोपू द्यावा, लोक तक्रार करतात. आपल्याकडून काय चुका घडतायत त्या चुका आपण कशा तरी थांबवावा याची अपेक्षा धरून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, पण लोकांना वाईट वाटतं.
व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलाच आहे. आता व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये आलं असेल, इतके वाईट आहेत का, तसं आहे का, असं आहे का. मी जास्त काही बोलत नाही मायबाप. तुमच्या डोळ्यासमोर जे काही चित्रीकरण दाखवलंय ते सगळं सत्य परिस्थिती आहे, सत्य दाखवत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एडिटिंग वगैरे केलेली नाही. रात्रीच्या 9 वाजता आश्रमात येण्याची पद्धत नाही. पहाटे जर तुम्ही 6 वाजेपर्यंत 12 ते 13 किलोमीटर चालून येत असाल तर आपल्या जीवनात काही उपयोग नाही. असो, तुम्ही स्वतः सगळा व्हिडिओ बघितलाय म्हणून मी जास्त बोलत नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.